जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास अकॅडमीमध्ये. तर आज आपण लाईव्ह आलेलो आहे कारण की एक मोठी संधी तुमच्या समोर आलेली आहे आणि या संधीचं सोनं तुम्हाला करायचं असेल तर त्यासाठी आपण हे बॅच घेऊन आलेलो आहे, आरंभ टू पॉईंट ओ. सविस्तर सांगणार आहे एएमव्हीआयच्या आरटीओच्या जागा किती निघणार आहे, कारण की खूप काही आपण माहितीचे अधिकार टाकले, काही प्रमोशन झालेले आहेत त्याबद्दलची सर्व माहिती आणि काय आहे आरंभ बॅच मध्ये आणि सुरुवात कशी करायची आहे, किती कमी वेळ आपल्याकडे आहे, सविस्तर सर्व बोलणार आहे. तर सर्वांनी एकदा कमेंट सेक्शन मध्ये जय हिंद म्हणून द्यायचं आहे. पहिल्यांदा आपण खूप काही वेगळ्या गोष्टी करत आहे, तर सर्वांनी या लाईव्ह सेशनला यायचं आहे. या सेशनच्या लास्टला तुमचे कितीही क्युरीज असेल, काही प्रश्न असेल ते आपण लास्टला घेऊ. सुरुवातीला मी जे सांगणार आहे ते तुम्ही पूर्ण ऐकून घ्या, कारण की बऱ्याच जणांची ड्रीम पोस्ट आहे ते AMVI RTO आहे. या पोस्ट बद्दलचं काय सध्याची कंडिशन आहे, सिच्युएशन काय आहे, किती व्हॅकन्सी निघणार आहे, किती विद्यार्थीसाठी ही जागा निघणार आहे, सर्व बघू. तर सर्वांना एकदा नमस्कार, जय हिंद, व्हेरी गुड, ओके, नाईस. चलो बघा, सुरुवातीला ही AMVI RTO RTO यासाठी स्पेशल बॅच आहे. स्पेशल म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आला पाहिजे की यामध्ये कुठलंही वेगळं राहणार नाही. AMVI RTO हीच फक्त फोकस करण्यात येईल, ठीक आहे, पूर्णपणे हे लक्षात ठेवायचं आहे. आरंभ ही बॅच राहणार आहे. यामध्ये एक लक्षात घ्यायचं आहे, सर्वात पहिले मी तुम्हाला दाखवून देतो स्क्रीनवर की एकूण जागा किती येणार आहे. ओके, तर परीक्षेची तारीख असणार आहे आपली तीस नोव्हेंबर, लक्षात ठेवा तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता जुलै महिना सुरू आहे, ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे पाच महिने आपल्याकडे राहिले, फक्त पाच महिने, म्हणजे दिवस बाकी राहिले आहे एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस दिवस आपल्याकडे राहिलेले आहे फक्त, आणि तीस नोव्हेंबरला आपला पेपर होणार आहे. ओके, तर सर्वात पहिले हे सर्वांच्या लक्षात आलं असेल की दिवस किती राहिलेला आहे, वन फोर्टी फाईव्ह म्हणजे जवळपास साडेचार पाच महिने राहिलेला आहे. आणि तीस नोव्हेंबर हे डायरेक्ट तारीख तुमच्या माइंडमध्ये फिक्स करून घ्या, या तारखेला आपला पेपर राहणार आहे, पेपर राहणार आहे. ओके, त्यानंतर समोर जो आपण जाहिरात केव्हा येणार आहे, जाहिरात येणार आहे ऑगस्ट किंवा सप्टेंबर, म्हणजे जुलै महिना सुरू आहे, या जुलै महिन्यामध्ये ग्रुप बी ची जाहिरात येणार आहे एमपीएससी ची, आणि जुलै नंतर ऑगस्ट किंवा सप्टेंबर मध्ये आपली ग्रुप सी ची, म्हणजे ज्यामध्ये आपली AMVI assistant motor vehicle inspector याची जागा निघणार आहे. प्रमोशन मी तुम्हाला पुरावा पण दाखवून देतो, प्रमोशन एकशे एकतीस लोकांचं झालेलं आहे किंवा होणार आहे या पंधरा दिवसामध्ये. त्यांची लिस्टची लिस्ट माझ्याजवळ आलेली आहे, सर्व दाखवतो तुम्हाला. तीनशे एकतीस लोकांचं प्रमोशन होणार आहे. जो आपण माहितीचा अधिकार टाकला होता आरटीआय, त्यामध्ये एकोणसत्तर जागा ह्या ऑलरेडी रिक्त दाखवल्या होत्या, एकोणसत्तर जागा ह्या रिक्त दाखवल्या होत्या, म्हणजे तीनशे एकतीस आणि या एकोण एकोणसत्तर म्हणजे सिक्स्टी नाईन याची जर बेरीज केली तर जवळपास चारशे जागा या रिक्त जागा होणार आहे, चारशे जागा रिक्त होणार आहे. ओके, तर हे मोठी ब्लंड म्हणजे जाहिरात येणार आहे. याचे आता थोडेफार पुरावे सुद्धा यायला लागले आहेत, ते प्रमोशनची लिस्ट मी तुम्हाला दाखवून देतो. हे आहे प्रमोशन, तर याची मी नावांची लिस्ट नाही दाखवू शकत तुम्हाला, पण जे तुम्हाला आलेला आहे आदेश तीस जून दोन हजार पंचवीस ला हा आदेश आलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये विषय सबोच्या जोडणीपत्र संबंधित सर्व सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, ठीक आहे, त्याला एएमव्हीआय म्हणतो. यासाठी विषय बघा काय आहे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक सर्वगातून मोटर वाहन निरीक्षक सर्वगातील पदोन्नती देण्याबाबत, पदोन्नती म्हणजे प्रमोशन देण्याबद्दल, म्हणजे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक म्हणजे एएमव्हीआय, एएमव्हीआयचं सर्वगातून मोटर वाहन निरीक्षक म्हणजे सहाय्यकचा काय झाला, तो मोटर वाहन निरीक्षक झाला. ओके, तर या संदर्भात निवड सूची वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस आणि सामान्य प्रशासन विभाग अधिसूचना दिनांक चौदा सात दोन हजार एकवीस च्या नुसार, कारण की दोन हजार एकवीस पासूनच प्रमोशन होते, ते रखडलेले होते, त्यामध्ये बरेच भ्रष्टाचार करप्शनच्या केसेस समोर आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी ते ऑनलाईन मोडमध्ये केलं होतं, त्यामध्ये बरेच काही लूपहोल होते. फायनली ते लिस्ट आता आलेली आहे. तर यामध्ये त्रेचाळीस जागा नागपूरमध्ये प्रमोशन, एकोणतीस अमरावती, छत्रपती संभाजीनगर पंचावन्न, कोकण तेरा, नाशिक एकोणपन्नास, कोकण दोन एकाहत्तर आणि पुणे एकाहत्तर ह्या विभाग आहे का, या विभागातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या जागा आहे. तर टोटल ह्या जागा ज्या होतात त्या आपण पाहिल्या तीनशे एकतीसच्या जवळपास जागा होत्या. तर यांना हे प्रमोशनची पूर्ण लिस्ट आणि तुम्हाला कोणत्या विभागामध्ये प्रमोशन पाहिजे त्याची लिस्ट पूर्ण गेलेली आहे. आणि त्यांना या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तीस जून पर्यंत ते प्रमोशनची लिस्ट, कारण की आपली ऍड येणार आहे ऑगस्ट किंवा सप्टेंबर मध्ये, तर तोपर्यंत त्यांचं प्रमोशन होऊन जाणार आणि त्यानंतर आपल्याला मोठी जाहिरात पाहायला मिळणार आहे. ओके, तर हे प्रमोशन आणि जो आपण आरटीआय टाकला होता त्या आरटीआय मध्ये सुद्धा मी हा आरटीआय पूर्ण सविस्तर याच्या आधीच्याच व्हिडिओमध्ये दाखवला होता. आज मी प्रमोशनचं दाखवून दिलं तुम्हाला. तर या आरटीआय मध्ये ऑलरेडी एक सिक्स्टी नाईन व्हॅकंट आहे, रिक्त जागा आहे. तर सिक्स्टी नाईन जरी पकडलं तर फोर्टी जागा येणारच आहे. पण हे जे मी आता याच्या आधीचं तुम्हाला दाखवलं प्रमोशन, ते प्रमोशन जर झालं तर ह्या जवळपास जागा ज्या जाणार आहे या चारशे पर्यंत रिक्त जाणार आहे आणि चारशेच्या फिफ्टी पर्सेंट जरी पकडल्या तर दोनशे प्लस जागा किंवा तीनशे जागा येण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. ओके, तर तीनशे एकाहत्तर प्रमोशन, एकोणसत्तर रिक्त जागा, टोटल चारशे. आणखी दोन नवीन विभाग सुद्धा यामध्ये जोडलेले आहे, ते जर त्यांनी ऍड केले, अजूनपर्यंत ते रिक्त जागामध्ये ऍड केलेले नाही आहे, त्यांचे प्रमोशन मध्ये येणार, तर याच्यापेक्षा मोठी जवळपास चारशे प्लस जागा रिक्त होणार आहे आपल्या एमव्हीआय आरटीओ साठी. ओके, तर हे लक्षात घ्यायचं सर्वांनी. जेवढं पण मी इथं सांगत आहे हे मी यासाठी आलो पुरावा घेऊन की मग तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये म्हणता की सर तुम्हाला काय माहिती आहे, तर म्हणून मी हे तुमच्या समोर डायरेक्ट घेऊन आलेलो आहे, जे आयोगाने जे आपल्या महाराष्ट्र शासनाने दिलेल्या कागदपत्राच्या भरोशावर देत आहे. कारण जवळपास आपले आता हे चान्सेस खूप बनलेले आहे, बरेच विद्यार्थ्यांना माहित सुद्धा आहे, बरेच विद्यार्थ्यांचे रिलेटिव्ह म्हणा, त्यांचे आपले सुद्धा बरेच स्टुडंट दोन हजार सतराचे दोन हजार वीसच्या बॅचचे जॉईन झालेले आहेत, त्यांनी सुद्धा मला बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या आहे, पण काही गोष्टी मी इथं बोलू शकत नाही, परंतु त्या इंटरनली माहित पडतात. तर तुमचा फक्त एकच चान्स असला पाहिजे की जागा चार निघो, चाळीस निघो की चारशे निघो, आपल्याला त्यातली एक जागा पाहिजे आणि एक जागा पाहिजे असेल तर त्यासाठी मेहनत घ्यायला लागणार आहे. तर त्या मेहनतीसाठीच मी इथं आलेलो आहे. बघा तुम्हाला दाखवून देतो. तर आपण एक मोठी संधी आणि मोठी ऑफर आतापर्यंत मी कधीच दिली नाही आहे. आणि जे जुने विद्यार्थी आहे ज्यांना माहित नाही आहे किंवा आपल्या बॅचेस चालू आहे कंटिन्यू, जुने विद्यार्थी दोन हजार वीस ला जोडलेले आपल्यासोबत, दोन हजार सतराला जोडलेले किंवा इव्हन त्यांची दोन हजार वीस एकवीस मध्ये आरटीओ ची जी एक्झाम आली होती आरटीओ त्यामध्ये सुद्धा जोडलेले जर विद्यार्थी असेल ज्यांनी आपल्याकडे बॅच लावली परंतु त्यांना आता पुन्हा रिजॉईन करायची बॅच, कनेक्टेड राहायचं आहे बॅच सोबत, त्यांच्यासाठी एक विशेष ऑफर वेगळी राहणार आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी वेगळी ऑफर राहणार आहे.
तर सविस्तर सांगतोय की हे आषाढी आषाढी एकादशी आजची, त्यानिमित्त आपण हे घेऊन आलेलं ऑफर आहे. तर या ऑफरमध्ये आपली तशी ओव्हरऑल मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात पूर्ण बॅचमध्ये, कारण की मी जेवढी मेहनत घेतो तुम्हाला सर्वांना माहिती आहे की प्रत्येकावर मी विशेष लक्ष देतो, प्रत्येकासोबत पर्सनली बोलतो, पर्सनल टचअप राहतो, तुम्हाला कधीच डिमोटिवेट करत नाही. तर आपली पूर्ण बॅच असते ही दहा हजार रुपयाची. आज फर्स्ट टाइम आपण ही दहा हजार रुपयाची बॅच कमी केलेली आहे आणि मला वाटतं माझ्या आयुष्यातला हा पहिला क्षण आहे की जिथे मी ही बॅचची प्राइस कमी करत आहे, कारण की जेवढं मी देत आहे त्यापेक्षा तुम्हाला कोणी जास्त देत नाही. जेवढं मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, जेवढी मी माहिती काढत आहे, तुम्हाला जेवढं पर्यंत देत आहे, तर ही दहा हजार रुपयाची बॅच आपण खूप कमी केलेली आहे. डायरेक्ट सहा हजार म्हणजे नऊ हजार पण नाही केली, आठ हजार पण नाही केली, सात हजार पण नाही केली, सहा हजार पण नाही केली, हे डायरेक्ट पाच हजार केलेली आहे. परंतु हे डायरेक्ट पाच हजार म्हणजे फिफ्टी पर्सेंट आपण ऑफ केलेले आहे आतापर्यंतच्या बॅचवर आणि फर्स्ट टाइम मी ऑफर करत आहे. परंतु हे फाईव्ह फिफ्टी पर्सेंट जे फक्त पन्नास विद्यार्थी राहणार त्यांच्यासाठीच असणार आहे, कारण की ज्यांना गरज आहे त्यांनाच आपण हे देणार आहे. बरेच लोकांना गरज नसते, बरेच जण मग येतात आणि तसे पण मी क्लासमध्ये पण बोलतो, जर तुम्हाला बॅचला करायचं नसेल तर तुमची फीज वापस घेऊन जा, मला काही गरज नाही आहे फीजची. कारण की जे गरजू विद्यार्थी आहेत, ज्यांना असं वाटते की आज आपण ही बॅच जॉईन केल्यानंतर आपल्याला काही होऊ शकते, कारण की रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्ही माझे सर्व बघितले आहे, बरेच विद्यार्थ्यांचे सिलेक्शन सुद्धा झालेले आहे, सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे काय काय आहे तर आपलं. परंतु फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी आजच्या दिवशी ऑप्शन ऑफर आहे. आज जर ते पन्नास झाले तर आषाढी आषाढी एकादशी निमित्त मी हे एक्सटेंड करून देईन आजच्या दिवसामध्ये ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे त्यानिमित्त. असं काही जेवढं होईल माझ्याकडून तेवढं करायचा प्रयत्न करताय. फक्त हे आजच्या दिवस किंवा आषाढी एकादशी निमित्त आपण हे करत आहे. ओके, तर बॅच मी ऑलरेडी लॉन्च लॉन्च केली होती एका तासा आधी, त्यामध्ये सात आठ लोकांनी ते बॅच आधीच घेऊन घेतलेली आहे. म्हणजे मी हे सेमिनार टाकायच्या आधीच बॅच बऱ्याच जणांनी परचेस सुद्धा केलेली आहे. म्हणजे तुम्हाला आता सांगतो की त्यातले समजून घ्या आता चाळीस राहिले असेल सीट्स, दहा सीट आधीच गेलेले आहे, कारण की मी लॉन्च केल्या केल्या ते बॅच घेऊन घेतलेली आहे. हे बॅच मध्ये काय काय असणार आहे ते समोर बोलतो. तर पहिले त्याआधी बॅच कशी पे घ्यायची, तर खाली मोर मध्ये म्हणजे आपला जो व्हिडिओ चालू आहे व्हिडिओच्या बाजूला छोटंसं मोर मध्ये येते, त्याला डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणतात किंवा मोर म्हणून लिहून येणार त्याला. मोरला टच केलं डिस्क्रिप्शन बॉक्सला की तिथं आपल्या ऍपची लिंक मिळेल. आपण आपल्या व्हॉट्सअपला टेलिग्रामला सुद्धा ऍपची लिंक टाकलेली आहे. तिथून तुम्ही ऍप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला आरंभ बॅच दिसेल, special batch two point O. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट इथे दिसेल टेन थाउजंड, पण इथे कुपन दिसेल तुम्हाला अवेलेबल कुपन फिफ्टी पर्सेंट. हे फिफ्टी पर्सेंटचं कुपन जे आहे हे तुम्हाला लागू होईल इथे, आणि जसंही फिफ्टी पर्सेंट लागू होईल हे दहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी दोनशे चौऱ्याऐंशी जीएसटी अमाऊंट आहे ते भरावं लागेल तुम्हाला. तर हे इकडे पाच हजार एकशे सत्तेचाळीस रुपयाला तुम्हाला बॅच पडेल, तुम्हाला डायरेक्ट तिथून परचेस करायचे आहे, त्यामध्ये सर्व कंटेंट राहणार आहे. ओके, या बॅचमध्ये पूर्ण बॅच जी राहील ही पूर्व परीक्षेची राहील, प्रिलिम, कारण की यामध्ये आपल्याला पूर्व परीक्षेला जे सर्व विषय आहे history, geography, polity, economic, science, current, math, reasoning हे सविस्तर मिळणार आहे. आणि या बॅचचा कालावधी सहा महिन्याचा राहणार आहे, म्हणजे एक्झाम पर्यंतचा. समजा एक्झाम एक्सटेंड झाली तर मी वाढून देणार, परंतु सहा महिन्याचा, वन इयरचा राहणार नाही, सिक्स मंथचा राहणार आहे. म्हणजे जे आता पाच महिने राहिले आपले तेवढे एक्झाम पर्यंतचा राहणार आहे. ओके, तर हे सर्व सर्व असं राहणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवून द्या.
याच्या खाली मी डिस्क्रिप्शन मोर बॉक्स डिस्क्रिप्शन मध्ये मोर मध्ये गेल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपचा ग्रुप पण मिळेल, टेलिग्रामचा पण ग्रुप मिळेल. त्यामध्ये मी टार्गेट टाकत आहे. ते टार्गेट ARTO आणि राज्यसेवेचे टाकत आहे, कारण की ARTO ची जाहिरात आपली निघालेली आहे, त्याबद्दल मी सविस्तर बोललेलो आहे. आता AMVI चे सुद्धा टार्गेट जे आहे ते सुद्धा आपले चालू होणार आहे. कंबाईन AMVI चे टार्गेट हे आपले लवकर चालू होऊन जाईल. त्या टार्गेटनुसार तुम्हाला ह्या व्हिडिओ बघणार आहे, बघावा लागणार आहे यातले, आणि पूर्ण बॅच जे आहे ते कंप्लीट करावं लागणार आहे. ही बॅच लाईव्ह जी आहे मी वीकमधून एकदा या बॅचमध्ये लाईव्ह येणार आहे, कारण की सगळे कंटेंट आपण टाकलेले आहे प्रॉपर. यामध्ये अजून कंटेंट जे आहे ते ऍड होत राहणार, हे पूर्ण बॅच राहील. ओके, आणि जे आपले लाईव्हच्या क्लासचे विद्यार्थी आहेत त्यांचं वेगळं राहणार. लाईव्हचं जर कोणाला लाईव्ह मध्ये ऍड व्हायचं असेल तर त्यांनी तसं मला सांगायचं आहे, पुढे मी सांगतो. त्याआधी जुन्या विद्यार्थ्यांसाठी, जे जुने विद्यार्थी आहेत ज्यांनी आपल्याकडे ऑलरेडी बॅच लावलेली आहे, कारण की बरेच जुन्या विद्यार्थ्यांचे मला कॉन्टॅक्ट येतात, सर मी तुमची आधी बॅच केलेली आहे, तुम्ही ऑफर द्या वगैरे किंवा कमी करा, तर मी कमी करून देतो पर्सनली माझ्यासोबत कॉन्टॅक्ट केल्यानंतर. पण मी आज तुम्हाला डायरेक्ट सांगतो, जे दहा हजार रुपयाची बॅच होती, ठीक आहे, टेन थाउजंडची, ते जुन्या विद्यार्थ्यांना हे एकदम कमी करून आपण फक्त पस्तीसशे रुपये केलेले आहे, कारण की याच्यामध्ये मी एक रुपया पण कमावत नाही, ते सर्व सर्व जीएसटी मध्ये जाते माझ्या, ठीक आहे. आणि तेवढंच अमाऊंट घेते मी, जे जीएसटी अमाऊंट तुमच्याकडून अपेक्षित असते मला तेवढंच. ओके, ते जुन्या विद्यार्थ्यांसाठी, पण त्यासाठी तुम्हाला तुम्ही जे जुनी ऍडमिशन घेतली असेल त्याची रिसिप्ट हे तुम्हाला लागेल, त्या रिसिप्टचा फोटो किंवा जे रिसिप्ट तुम्ही भरलेले आहे ते लागेल. त्यानंतर तुम्ही कुठल्या बॅचला होते त्या बॅचचं नाव सांगावं लागेल. त्यासाठी तुम्हाला एक नंबर देतो मी, तुम्ही मॅडमला कॉन्टॅक्ट करायचा आहे, double seven nine eight eight six zero four three seven. जुन्या विद्यार्थ्यांनी इथे कॉन्टॅक्ट करायचा आहे मॅडमला. जर मॅडमनी कॉल नाही उचलला रिसेंट तर मॅडमला मेसेज टाकून द्या व्हॉट्सअपला, तिथून तुम्हाला माहिती मिळून जाईल. आणि जर माझ्यासोबत तुम्हाला पर्सनली कॉल करायचा असेल तर माझा संडेला मी आज ऑफ आहे, हे सेमिनार झाल्यानंतर तुम्ही मला कॉल करू शकता. अदर दिवस म्हणजे सोमवारपासून ते शनिवारमध्ये मला तुम्ही दुपारला तीन नंतर कॉल करा, कारण की बॅचेस कंटिन्यू चालू असतात आपल्या. तुम्हाला सर्वांना माहिती आहे बरेच विद्यार्थी बॅचला जॉईन आहे. तीन वाजतापासून ते सहा वाजताच्या टाइमला तुम्ही मला केव्हा पण कॉल करा दुपारला, कारण की परत सायंकाळच्या बॅच आपल्या चालू होतात सहा नंतरच्या. तर या टाइमला मी स्वतः वैयक्तिकरित्या तुमचे पर्सनली कॉल अटेंड करेल. तुमचे काही क्युरीज असेल तिथे मी तुमचे सर्व क्युरीज घेणार आहे. ओके, कारण की ही जाहिरात जी आहे ना, हे पोस्ट काढायचे बाबा आपल्याला, हे काढायचे म्हणजे काढायचे, एवढे डेडिकेशन आपण करत आहे. जे जुने विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत तर माझा खूप चांगला बॉन्डिंग जुळलेला आहे, खूप सगळं कॉन्टॅक्ट जुळलेला आहे. जे नवीन आता जुळणार त्यांच्यासोबत पण आपण तसं कॉन्टॅक्ट करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. तर अशा प्रकारचे हे जुन्या विद्यार्थ्यांची ऑफर आहे, त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे, त्यांचे रिसिप्ट वगैरे दाखवून द्यायचं आहे, कारण की त्यांच्याबद्दल पण काही बनते, कारण की दोन तीन वर्षापासून अभ्यास करता विद्यार्थी, जाहिरात येत नाही आहे वगैरे वगैरे. त्यासाठी हे पूर्व परीक्षेची पूर्ण AMVI ची जाहिरात असणार आहे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक पूर्व परीक्षा. यासाठी बरेच जण म्हणणार सर मेन्सचं काय आहे, तर मेन्सचं पण मी सांगणार आहे दोन मिनिटं फक्त. याच्यामध्ये आपले जे सब्जेक्ट आहे history, geography, polity, economics, science, current आणि मॅथ प्लस रिझनिंग, म्हणजे शंभर प्रश्नांसाठी पूर्व परीक्षेचा हा पूर्ण खेळ असणार आहे. इन डेप्थ बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत, बेसिक प्लस ऍडव्हान्स बोथ लँग्वेज लँग्वेजमध्ये मराठी आणि इंग्लिश पीपीटी सुद्धा मी बोथ लँग्वेजमध्ये बनवत आहे. काही दिवसामध्ये आपल्या पीपीटी सर्व किंवा पीडीएफ सर्व अपलोड होऊन जाईल बोथ लँग्वेजमध्ये, मराठीवरती खाली इंग्लिश, कारण की बरेच जण मेकॅनिकलचे असल्यामुळे त्यांना ह्या गोष्टी समजत नाही किंवा त्यांना ह्या मराठीमधलं कळत नाही. बोलताना पण मी बोथ लँग्वेजमध्ये पूर्ण बोलत आहे. तर त्या प्रकारे आपण बेसिक प्लस ऍडव्हान्स ही बॅच पूर्ण घेणार आहे. पीडीएफ तुम्ही डाउनलोड करू शकता, त्यामध्ये प्रॉब्लेम नाही. हे पूर्ण पूर्व परीक्षेची बॅच असणार आहे, कोणाला प्रॉब्लेम नाही, पूर्व परीक्षेची असणार आहे, कारण की मेन्सचं कसं आहे तर मेन्सचं हे आरंभ बॅच आहे पूर्णपणे, तुम्ही बघू शकता इथे यामध्ये सर्व डिटेल असणार आहे. ॲपवर गेल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे दिसून जाईल. आता मेन्स, तर मेन्स साठी मी तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगतो, तर मेन्सची बॅच आपण चालू करणार आहे लवकरच. मेन्सची बॅचची फीज वेगळी राहणार आहे, परंतु मेन्सची बॅच आपण जशी जाहिरात जाहिरात जशी येईल तर तशी जाहिरात करणार. म्हणजे समजून घ्या जाहिरात आपली आली ऑगस्टमध्ये, तर ऑगस्टमध्ये आपली बॅच चालू होईल. तर ऑगस्टमध्ये म्हणजे पूर्व परीक्षेचा पूर्ण तो तीन ते चार महिन्याचा चार महिने मिळेल आपल्याला, तीन ते चार महिने जे कोणते तीन महिने राहील ते. आणि मेन्सचा रिझल्ट लागेपर्यंत तुम्हाला तीन ते चार महिने मिळेल, तीन व चार महिने म्हणजे समजा तीन आणि तीन सहा ते सात महिने तुम्हाला मेन्ससाठी अभ्यास करायला पुरेपूर मिळतात आणि इनफ आहे. त्यामुळे जशी जाहिरात येईल, आता आपली जाहिरात एका महिन्यानंतर येणार आहे, तर तसेच आपण मेन्सची सुद्धा बॅच करू चालू, कारण की सध्या आपला प्री वर फोकस आहे. प्रीचा तुमचा जवळपास पन्नास टक्के साठ टक्के सिलेबस जर झाला तर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येणार की नाही, आता आपण मेन्सचा पण सोबत सोबत बेसिकचा चालू करून द्यायचा आहे. तर बेसिकची ही मेन्सची बॅच जी आहे किंवा बेसिक टू ऍडव्हान्सची ते पण आपण लवकरच चालू करणार आहे. तुमचे काही क्युरी असेल तर मग आपण ते घेऊ लास्टला. ओके, तर मेन्स बद्दल समजलं सर्वांना. तर ही मेन्सची बॅच आपली काही दिवसात चालू होणार, याची सुद्धा फीज मी जेवढी मिनिमम करण्याचा प्रयत्न करणार तेवढी करू. आणि आता ही जी बॅच आहे जे आता चालू करताय आपण आरंभ बॅच, या बॅचला लवकरात लवकर ज्यांना वाटते त्यांनी ऍडमिशन घेऊन घ्यायचे आहे. आणि वैयक्तिकरित्या मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढा लवकर येईल तेवढं हे बॅच पूर्णपणे रेकॉर्डेड राहणार आहे आणि लाईव्हला मी एक वीक मधून एक दिवस येणार आहे. ओके, तर तसं मी काही बॅचेस रेकॉर्डेड देणार आहे तुम्हाला, जसं चालू घडामोडीची बॅच आपली रेकॉर्डेड मध्ये मिळून जाईल तुम्हाला. ज्यांना पीवायक्यूचं जोडायचं असेल तर पीवायक्यू तुम्हाला लाईव्ह मध्ये मिळून जाईल, करंट लाईव्ह मध्ये मिळून जाईल. आणि जर तुम्हाला लाईव्ह लागली तर मग तसं मला कॉन्टॅक्ट करून द्यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारच्या ह्या सर्व बॅचेस आहे. तर तुम्हाला आता काही तुमचे प्रश्न असेल, कारण की आता तुम्हाला सर्व दाखवलं आहे मी, एक मिनिट दाखवून देतो जागा किती येणार आहे, रिक्त जागा हे ठेवून देतो, प्रमोशनचं पण लिस्ट दाखवलं. तर तुम्ही आता कमेंट सेक्शन मध्ये तुमचे मला प्रश्न विचारा. बुक लिस्ट, हा आता बरेच जणांचं म्हणणं आहे सर बुक लिस्ट कोणती आहे. बघा तुम्ही बुक लिस्ट कुठली घेऊ नका. जर बॅच लावली असेल ना तर बॅच लावल्यानंतर तुम्हाला पाच सहा हजार रुपये बुकवर खर्च करायची गरज नाही. पाच हजार रुपयाच्या बॅचमध्ये तुमची बुक लिस्ट वगैरे सर्व येऊन जाते, कारण की त्याच्यामध्ये आपण पीडीएफ प्रोव्हाइड करत आहे, जे शिकवत आहे त्यातलेच प्रश्न येणार आहे. तर तुम्ही जर बुक लिस्ट पाहिजेच तुम्हाला पाहिजेच असेल बुक लिस्ट, तर ऑलरेडी मी याचा एक व्हिडिओ जो आहे बुक लिस्टचा तो बनवलेला आहे. तुम्ही आपल्या एमपीएससी ध्यास अकॅडमीच्या चॅनलवर जा, AMVI बुक लिस्ट म्हणून तुम्हाला वरतीच दिसेल. आता तिसरा चौथाच व्हिडिओ आहे तो बघून घ्या. त्यामध्ये मग तुम्ही म्हणसाल सर एज लिमिट काय आहे, क्रायटेरिया काय आहे, त्याच्यावर मी डेडिकेटेड एक व्हिडिओ पूर्ण बनवला आहे ARTO आणि AMVI चा सेपरेट डिटेल बघून घ्या खालपर्यंत, तुमच्यात ते पण क्लॅरिटी होऊन जाईल की कोण कोण क्वालिफाय आहे. तर मेकॅनिकलचे स्टुडंट जे माझ्यासोबत आता एवढ्या वर्षापासून कॉन्टॅक्टमध्ये आहे त्यांना सर्वांना माहितच आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी AMVI आपल्या एमपीएससी ध्यास अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला जायचं आणि तिथे तुम्हाला मिळून जाईल, लगेच वरती येऊन जाते, काही प्रॉब्लेम नाही आहे.
तर प्रिलिम साठीचा हा पूर्ण क्लास आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही लेट जॉईन झाले असेल या बॅचला लाईव्हच्या, तर तिथे तुम्ही बघून घ्या. आपण एक मोठी जी ऑफर देत आहे तर ते ऑफर तुम्हाला एकादशी निमित्त दहा हजार रुपयाची बॅच पाच हजारला देत आहे. तर ही मी फर्स्ट टाइम करत आहे, कारण की मी जेवढे एफर्ट घेतो तुम्हाला ते व्हिडिओ मधून दिसेल, तुमच्यासोबत मी पूर्ण कॉन्टॅक्टमध्ये राहतो. तर त्यानंतर तुमचे काही असेल सांगा. मेन्सचं मी तुम्हाला आधीच सांगितलं की मेन्सची बॅच ही जशी जाहिरात निघेल त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी चालू करू आपण. ठीक आहे, त्यामध्ये पूर्ण फॅकल्टी आपल्या पीएचडी होल्डर राहणार आहे, त्यांच्यासोबत सर्व ऑलरेडी सर्व लोक तयार आहे सर्वजण. परंतु मला वाटते की पहिलं आपण प्रीचं चालू करून द्यायला पाहिजे. मेन्सची बॅच जी आहे ते लगेच जागा आपला जशी जागा निघणार किंवा नोटिफिकेशन येणार आपली त्यानंतर चालू करू. हा, ही बॅच ऑनलाईन राहणार नाही आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. तशी लाईव्हची बॅच जी आहे ती आपली नऊ वाजता चालू होते. जे लाईव्हची बॅच आहे नऊ वाजतापासून ते साडेबारा पर्यंत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच राहते. तर ज्यांना लाईव्हला जॉईन करायचं असेल त्यांना थोडे एक्स्ट्रा अमाऊंट पे करावं लागणार आहे, कारण की लाईव्ह मध्ये माझं जीएसटी आणि बाकी कटते, तर मी ते बाकी विद्यार्थ्यांना जॉईन झाल्यानंतर सांगू शकतो. तर माझा आताच डिप्लोमा आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये झाला आहे, तर मला हे समजत नाही आहे की डिग्री करू का एमव्हीआय ची त्या तयारी करू. बघा, ज्यांचं डिप्लोमा झाला आहे ना त्यांनी AMVI करू शकता. डिप्लोमा फायनल इयरला असलेले विद्यार्थी किंवा इंजिनिअरिंगच्या फायनल इयरला असलेले विद्यार्थ्यांनी अभ्यास करा. निवांत सांगतो, अभ्यास करा. डिग्री तुझा अभ्यास तुम्ही तसा करताच, आणि तुम्हालाही माहिती आहे डिग्रीचा अभ्यास तुम्ही केव्हा करता की जेव्हा तुमचे पेपर येतात तेव्हा. तर कॉलेज वगैरे असेल तर कॉलेजमध्ये सरांना सांगा, कॉलेजची डिग्री काहीच कामाची नाहीये, तुम्हाला माहिती आहे. कॉलेजमध्ये जाऊन प्रॅक्टिकल लिहिल्यापेक्षा इकडे अभ्यास करा. मी म्हणतो बॅच नका लावू माझी, मी बॅच साठी कंपल्सरी तुम्हाला बॅच लावायला नाही पण म्हणतो, वैयक्तिकरित्या अभ्यास करा, वैयक्तिकरित्या करा, पण कॉलेजची डिग्री काही कामाची नाही बाबांनो, कारण की चार वर्ष तुम्ही बर्बाद करता स्वतःचे. चार वर्षानंतर माझ्याजवळ येता की सर मला आता एमव्हीए चा अभ्यास करायचा आहे, त्यापेक्षा आतापासून अभ्यासाला लागा. कॉलेजमध्ये शेवटच्या दोन तीन दिवसामध्येच तुम्ही पेपर काढता, तेच ते प्रश्न देऊन, तर ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर अभ्यासाच्या मागे लागा. डब्ल्यू आर डी जेई कधीपर्यंत येईल? डब्ल्यू आर डी जेईचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, कोर्टमध्ये केस होती, तर त्याच्याबद्दल माझ्याजवळ थोडी माहिती आलेली आहे, पण ते प्रॉपर आलेली नाहीये. जशी येईल तसं मी तुम्हाला कळवतो. तर जे जेपर्यंत प्रूफ येत नाही ना तोपर्यंत मी सहसा बोलत नाही. अभिषेक तुला सांगतो मी, मी याच्यावर सर्टिफिकेट लागते का वन इयरचं वगैरे काहीच लागत नाही. मी याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तू त्याच्या खाली जाऊन बघून घेशील एकदा. कट ऑफ किती लक्ष बघा, कट ऑफचं बद्दल क्लिअर सांगतो. या वेळेस ना कट ऑफ खूप जास्त लागणार आहे, कारण की ऑलरेडी याच्या आधी मी एक बॅच चालू केली होती ज्याला पाच सहा महिने झालेले आहे, ते आता मुलांचा पूर्ण अभ्यास कंप्लीट झालेला आहे पाच सहा महिने आधीचा, तर ते पूर्ण तुमच्या ऑलरेडी समोर आहे. तर त्यांचा अभ्यास आणि तुमच्या अभ्यासामध्ये म्हणून आता ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे. त्यांची त्यांनी पाच सहा महिन्या आधीपासूनच बॅच जॉईन केली आहे, तर ते कुठल्या कुठे पोहोचलेले आहे आणि अवेअरनेस एवढं वाढलेलं आहे की ह्या वेळेसचा कट ऑफ तुमचा हाय जाणार आहे. एएमव्हीआयचा कट ऑफ सेपरेट लागणार आहे आणि एएमव्हीआयची विद्यार्थ्यांचा पण जो अभ्यास अभ्यास आहे तो जास्त वाढल्यामुळे कट ऑफ जास्त जाणार आहे. फिफ्टी पर्सेंट पकडून चला तुम्ही.
कोणत्या मंथ पर्यंत येईल मी आधीच बोललेलो आहे, ऑगस्ट किंवा सप्टेंबर पर्यंत येणार आहे आता. हे तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे इथे. सिलेबस वगैरे सर्व मी दिलेला आहे, ठीक आहे, सर्व मी दिलेला आहे एका व्हिडिओमध्ये. तुम्ही आपल्या एमपीएससी ध्यास अकॅडमीच्या व्हिडिओवर जा, तिथे तुम्हाला दिसून जाणार. कारण की ते जर बोलायला गेलो ना तर असं होऊन जाणार की आपला पूर्ण लेक्चर एक तासात तिथं संपून जाणार. बुकलिस्टचा व्हिडिओ सुद्धा मी टाकलेला आहे अकॅडमीच्या याच्यावर, ठीक आहे, बुकलिस्टचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. चलो, तर सर्वांना समजलं? व्हेरी गुड, व्हेरी गुड, चालेल. तर तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या, मोर सेक्शन मध्ये जाऊन तिथून तुमचे काही आणखी क्युरी असेल तर मला व्हॉट्सअप करा. माझा नंबर मी इथं खाली दिलेला आहे, जे ओल्ड स्टुडंट आहे त्यांच्यासाठी पण नंबर मी दिलेला आहे. हा नंबर आहे मॅडमचा, तुम्ही मॅडमला कॉन्टॅक्ट करून घ्या. आणि काही तुमच्या आणखी क्युरी असेल तर या बॅचच्या कमेंट सेक्शन मध्ये तसं मला मेन्शन करा, ठीक आहे, कमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा. मी पर्सनली पण तुम्हाला आज जेवढा होईल तेवढा टाइम देतो. तुम्हाला काही कोणाला कॉल करायचे असेल तर हा सेमिनार होऊ द्या एवढा, त्यानंतर मला कॉल करा. मी कॉल सो पर्सनली माझा नंबर दिला इथे, ठीक आहे. तर मी आता सध्या असिस्टंटला नंबर दिला नाही आहे, मोबाईल दिला नाही आहे, मी स्वतः कॉल उचलतो. तुमचे काही क्युरी असेल तर स्वतः वैयक्तिकरित्या बोलतो. AMVI बेस्ट, सर्वात बेस्ट आहे AMVI सध्या, ठीक आहे. Thank you Mahesh, Vedant, Uttam. चलो चला आता छोटासा पॉज घेऊ, भेटू आपण लवकरच. आणि युट्यूबला पण मी बरेच फ्री व्हिडिओ वगैरे घेऊन येणार आहे, खूप काही करंटचा डाटा घेऊन येणार आहे, तर कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, शेअर करून द्या व्हिडिओ तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.